हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सगळ्यांच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर श्रीश अँड मम्मा आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि सोमवारचं जे काही माझं रुटीन आहे ते मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार, जे काही जेवढंही पॉसिबल होत असेल तेवढं. तर आमच्या इथे छोटा बाळ आहे, पण असं स्कूल जाण्यासाठी तो सध्या रेडी नाही आहे, म्हणजे 2.5 वर्षाचा आहे, त्यामुळे तो स्कूलला जाऊ नाही शकत. त्यामुळे आमचं जे काही स्वयंपाकाचं रुटीन आहे, कामाचं रुटीन, ते थोडंसं मागे पुढे असं होतच असते. तर चला बघूया आज मी काय बनवत आहे ते तुम्हाला दाखवते. इथे मी रात्रीचं जे दूध होतं ते गरम करायला ठेवलं आहे आणि सकाळचं तर झालं आहे, एवढं सारं दूध उरलं होतं म्हणून याची मी करणार आहे आज दही. आणि एका साईडला भातसुद्धा ठेवला आहे. त्यानंतर करणार आहे शिमला मिरचीची भाजी जी स्वच्छ करून ठेवली आहे. आणि आता शिमला मिरचीची भाजी, पोळ्या आणि भात तर रेडी झाला आहे, बस एवढं. आणि श्रीसाठी खिचडी बनवणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मी सध्या नवीन ब्लॉगर आहे. काही दिवसा अगोदर म्हणजे चॅनल होता माझा अगोदरपासनं म्हणजे मी श्रीचे असेच छोटेसे व्हिडिओ अशीच नॉर्मली अपलोड करी, तेही माझ्या बहिणीने स्टार्ट केलं होतं, तिनेच अपलोड करायची माझ्या मोबाईलवर त्याचे व्हिडिओ. पण आता इथे एटापल्लीला आल्यापासून आमच्याकडे नेट म्हणजे अनलिमिटेड आहे, तर म्हटलं चला आपण यूट्यूब नाही का चालू करूया. तसंही घरी बसल्या बोरच होत होतं, दिवसभर काय करणार, आणि एवढा डाटा असतो की तो वाया घालवायला असं म्हणजे छान नाही वाटत, म्हणजे अनलिमिटेड नेट असतो आम्हाला. तर म्हटलं चला ब्लॉगिंग करूया. माझे प्रत्येक व्हिडिओ बघितले असाल तर मी डायरेक्ट कॅमेऱ्यामध्ये बोलत नाही, कारण थोडं फेस करायला अजून कॉन्फिडन्स यायचा आहे, हळूहळू तो येईल. सोबत व्हॉइस ओव्हरच जास्तीत जास्त करते. त्याचं कारण असं आहे की कॅमेरा फेस नाही करू शकत म्हणूनच मी व्हॉइस ओव्हर करण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यातही थोड्याशा चुका होतच आणि नवीन असल्यावर चुका ऑब्व्हियसली होणारच आहे, सगळ्यांकडूनच होतात. तर त्या चुका ज्या काही चुका असतील तर म्हणजे मी कुठे कुठे चुकत असेल ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि त्या चुका मी सुधारण्याचा नक्की प्रयत्न करणार. आणि किंवा तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडेल. सध्या तर आता मला कंटेंट हळूहळू समजत आहे काय कंटेंट असते, थंबनेल काय असते. तर जे काही मला आयडियाज येत असतील किंवा तुम्हाला आयडिया येत असेल की ताई असं बनव, नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की तशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार. आणि टेलरिंगशी रिलेटेड जे काही तुमचे प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि याच्यानंतर जे काही ब्लॉगिंग राहणार आपली तर ते बहुतेक मी टेलरिंगचे जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करत जाणार, जेणेकरून काही महिला किंवा गृहिणी आहेत, मुली आहेत, त्यांनासुद्धा त्याचा भरपूर असा फायदा होत जाणार. मी बिझनेस स्टार्ट कसा केला आणि कसं त्याचं ग्रो होऊन राहिलं हे सुद्धा तुमच्याशी नक्की समोर हळूहळू ते शेअर करत जाणार.
हा व्हिडिओ आहे सोमवारचा. रविवारचा व्हिडिओ तर मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. सोमवारी उठले आणि मॉर्निंगची सगळी कामे केली. त्यानंतर मॉर्निंगची कामे म्हणजे आपलं अंगण झाडणं, सडा शिंपणं, सकाळी घराची पूर्ण झाडझूड आणि फरशी पुसून झाली आहे. त्यानंतर इथे स्वयंपाक करायला घेतला आहे, कारण आज आम्हाला सुपर मार्केटमध्ये जायचं होतं. किराणाची लिस्ट केली होती आदल्या दिवशी, तर किराणासुद्धा भरायचं होतं आणि एंडिंग आहे, तर महिन्याची एंडिंग आहे, तर किराणा तर संपतोच आणि तो सुद्धा आणायचा होता. म्हणून सगळं सकाळी लवकरच स्वयंपाक करायला घेतला. त्यानंतर कपडे जे होते ते आज वॉशिंग मशीनमध्येच टाकले. म्हणजे जर जास्त कपडे असते किंवा चादर, बेडशीट, वाकर, ब्लँकेट वगैरे असले तरच मी वॉशिंग मशीन यूज करते, नाहीतर डेली वेअरचे कपडे आहे ते गोठ्यावर बाहेरच साफ करते. पण आज जास्त कपडे होते आणि बेडशीटसुद्धा होत्या, त्यामुळे मशीनमध्ये कपडे आज टाकले आहे. आणि श्रीसुद्धा झोपून होता, तर म्हटलं जरा लवकर जाऊन आपण किराणा वगैरे आणून घेऊया, म्हणून लवकर लवकर कामं करून घेतले. त्यानंतर अंघोळ वगैरे झाली आणि आम्ही दोघेही निघालो मार्केटमध्ये. तर एटापल्लीला एक सुपर मार्केट आहे, प्रशांत किराणा स्टोअर. तर छोटा का होईना पण हा आम्हाला डीमार्टची कमी पूर्ण करून देते आणि इथे सर्व प्रकारचा किराणा मिळून जाते आणि व्हेरायटीज पण आहेत बऱ्याच प्रमाणात, म्हणून आम्ही इथे नेहमी किराणा इथनंच आणतो. त्यानंतर घरी आल्यावर जे सकाळी दूध उकळायला ठेवलं होतं ते कोमट झाल्यावर इथे मी बघा इर्जन टाकत आहे आणि ते उद्या पूर्णपणे रेडी होईल. इथे माझं जेवण वगैरे सगळं करून झालं, कामं झाली सगळी. आणि आता मी जो काल रात्री अर्ध ब्लाऊज शिवून झालेलं होतं, बॅक नेक त्याचा कंप्लीट झाला होता आणि फ्रंटसुद्धा झालं होतं, तर त्यांना जोडायचं इथे काम घेतलेलं आहे. तर इथे आल्यापासूनच मी हा बिझनेस चालू केला. अगोदर तर मी फक्त माझ्या बहिणीच्या आणि मम्मीचे ब्लाउजेस, ड्रेसेस वगैरे स्टिच करायची. पण इथे दिवसभर बोर व्हायचं, तर म्हटलं चला इथे पण बिझनेस एक चालू करून देऊया आपण. आणि ही माझी म्हणजे फर्स्ट टाईमच आहे बिझनेस ओपन करायची. अगोदर मी घराकडे वगैरे तर म्हणजे सासरी तर अजिबातच मशीनचसुद्धा चालवत नव्हती आणि मम्मीकडे चालवायची, पण आम्ही आमची तिघींचेच शिवायचे, अदर कोणाचेच घेत नव्हती.
आणि छोटासा बिझनेस आहे, पण भरपूर मला म्हणजे सॅटिस्फाय आहे मी त्याच्यापासनं. घरी बसल्या बसल्या जो काही दुपारचा माझा टाईम असतो, 1 वाजता ते संध्याकाळी 6 वाजतापर्यंत जेवढं काही होईल माझ्याकडनं तेवढं, तर मला महिन्याला मी 3 ते 4 हजार यापासून तर मला येतातच. आणि मी इथे रेटसुद्धा भरपूर असा कमी प्रमाणात ठेवला आहे. फर्स्ट टाईम आहे, नवीन आहे आणि एरिया पाहून म्हणतात की रेट ठेवावं लागते, तरी मी भरपूर असा कमी, एरियाच्याही कमी रेट असा ठेवलेला आहे. तर दुपारी तो ब्लाऊज कंप्लीट झाला होता, फक्त त्याला बॅक साईडला जी नेक डिझाईन दिली आहे त्याला गोल्डन मनी अटॅच करणं बाकी होतं. त्यानंतर इथे गहू घेतले होते. आटा तर होता आमच्याकडे, पण ॲडिशनल आपल्याजवळ आटा असो म्हणून शिल्लक असलेले जे काही गहू होते ते मी इथे दळून आणायसाठी ते निवडायला घेतले आहे. आणि मला असं वाटते की घरातील प्रत्येक गृहिणीला काही ना काही छोटा का होईना पण एखादा व्यवसाय चालू करायला पाहिजे. मला आधी चांगलं नव्हतं वाटत, पण मी चालू केला, आता त्याचा प्रॉफिट होत आहे मला. त्यानंतर संध्याकाळी बघा मी जेवणामध्ये काय केलं आहे, पोळी, भात आणि वांग्याचं भरीत आणि इथे रेडीमेड कोल्हापुरी ठेचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.